दिनांक 8 मार्च को अमरावती के श्रमिक पत्रकार भवन में एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें एक दुखित महिला ने अपने पर हुए अत्याचार की मुंह जबानी दी है। प्रस्तुत है क्षणचित्र।
मशीन वाटून राहिली आणि लोकांच्या इथं मशीन काम करून राहिली, तर मशीन काम हे उद्ध्वस्त केलं ह्या नवनीत राणानं. हा पाना किती चांगली सत्याची आहे ते. हा तिकडे यन पडते मॅडम म्हणायच्या लायकीची नाही आहे. हा हे अधिकाऱ्यांना प्रेशर आणते वरून इकडून तिकडून आणि पळायला लावते हरामखोर.
आज जागृत महिला दिन आहे आणि माझं नाव दुर्गा संतोष पुंड आहे. माझ्यावर जो काल अन्याय झाला आहे, माझं दिल्ली पब्लिक स्कूलच्या रोडच्या कडेला माझं दुकान आहे आणि ते दुकान माहिती नाही. मॅडम, खासदार मॅडम म्हणतात का मला काही माहिती नाही. सगळ्यांना माहीत आहे की तिथे कार्यक्रम, हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू होता त्यांचा, जे कॉलनी आहे तिकडे. हा माझ्यावर जो अन्याय होऊन राहिला, ह्या नवनीत राणा मॅडमला काहीच माहीत नाही. मी स्वतःहून गेली होती त्यांच्याकडे की मॅडम मला अवधी द्या, तुम्ही माझं म्हणणंसुद्धा ऐकून नाही घेतलं. नवनीत राणा मॅडमनी माझं काहीच म्हणणं ऐकून नाही घेतलं. महिलांसाठी तुम्ही जर काही एवढं करता, महिलांच्या याच्यावर महिलांना वोटिंग मागता, तर हेच का तुमचं कार्य? मला मॅडमला विचारायचं आहे का हेच का तुमचं कार्य? महिलांसाठी तुम्ही सगळं काही करता. हा माझ्यावर जो अन्याय होऊन राहिला सगळ्या लोकांना माहीत आहे, सगळ्या न्यूज चॅनलवर फिरली माझी हे, तर तुमच्यापर्यंत गोष्ट आली नाही का? तुम्ही आल्या का? आज महिला दिन असूनही कालही तुम्ही तिथून गेल्या पण माझ्याकडे आल्या नाही. हा तुम्हाला तुमचे जे राणा एज्युकेशन ही तुमची आहे, हा तिथे तुम्हाला ते जागा हडप करण्याची आहे म्हणून तुम्ही हे सगळं रचवताय माझ्यावर. मी एक गरीब महिला आहे, मी काम करते तिथे, शिलाई मशीनचं काम करते, गेल्या एवढ्या वर्षापासून मी तिथे काम करते, कोणाचाही आक्षेप नाही आहे. आणि तुम्ही गेले 2 महिन्यापासून माझ्या मागे लागलेले. हा ते अधिकारी म्हणतात, जे चावरे साहेब आहे, तर ते चावरे साहेब म्हणतात की मला वरून प्रेशर आहे. कोणाचं प्रेशर आहे? ही सत्ता कोणाची आहे? खासदार आमदार घरचे आहे, हे कोणाचं प्रेशर आहे? मला हे कळलं पाहिजे ना. हा उद्या तुम्ही माझ्यावर एवढा अन्याय करताय, साऱ्या जनतेला कळलं पाहिजे. मला काही समजून नाही राहिलं. मला फोन करून तुम्ही कावरे साहेबांनी त्या दिवशी हे केलं, माझ्याकडून लिहून घेतलं की मॅडम तुम्ही मला लिहून द्या, नाही तर तुमचा खोका मी उद्ध्वस्त करून टाकेल आणि तुमचं हे पूर्ण पाडपूड करेल आणि मी तुमच्यावर गुन्हे दाखल होईल. म्हणून मी घाबरत घाबरत मला काही सुचलं नाही आणि माझ्याकडून त्यांनी लिहून सुद्धा घेतलं आणि माझ्याकडे त्याचा व्हिडिओ पण आहे की त्यांनी माझ्याकडनं लिहून घेतलं म्हणून.
मला तुम्ही असे खोटे नाटे हे करून राहिले, तुमची राजनीती काय करून राहिले? मला माझ्यावर कशाला? मी गरीब एक महिला आहे, मी कुठल्याही पक्षाची नाही आहे आणि तुम्ही माझ्यावर हा अत्याचार का करत आहे मला हे विचारायचं आहे. जर मी इकलाच्या जागेवर आहे तर महानगरपालिकेला तुम्ही प्रेशर टाकून हे महानगरपालिकेवाले माझावाला खोका का उचलला त्यांनी? आणि उचलला तर ठीक आहे, तुम्ही उचलला तर बाकीचे इतरांचे खोके तुम्ही तसेच उचलले जसा माझा उचलला. महिलेचा खोका तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहिलेला आहे, माझा सोशल मीडियावर सगळीकडे व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो पहा की यांनी कसा उद्ध्वस्त केला. मला एवढंसं सामान सुद्धा नाही त्याचं सापडू दिलं. म्हणजे काय आहे तुमचं राजकारण, हे काय करत आहे मला काही कळून नाही राहिलेलं आहे. मला न्याय द्या. मला महिलांना पण विचारायचं आहे का कुठे महिला सुरक्षित आहे अमरावतीमध्ये? हा, बेरोजगारांना रोजगार द्या. तुम्ही म्हणता माझं त्याच्यावर हे सुद्धा आहे, मी लोन काढलेलं आहे, मी कसं फेडू लोन? आज माझं 1.5-2 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तिथे मी पोटातून पोट करून मी ते तिथे कमाई केलेली आहे आणि तुम्ही माझं एका दिवसात उद्ध्वस्त करताय. हे कुठला न्याय आहे, कुठला रूल आहे? एका महिलेवर तुम्ही एवढा अन्याय चालू आहे आणि ते पण महिला खासदार असून. मग
हां.
चालू.
हो.
माझं नाव दुर्गा संतोष पुंड आहे. मी स्वयंरोजगार करते आणि माझ्यावर जो अन्याय झालेला आहे याबाबत मला बोलायचं आहे. जनतेला काहीतरी मला सांगायचं आहे. माझ्यासोबत जो अन्याय होत आहे, आज जे महिला जागृत दिन आहे, महिला दिनाच्या निमित्तानं आज महिलेवर आज अत्याचार होतोय, तर याबद्दल मला काहीतरी सांगायचं आहे महिलांना की माझ्यावर जो अन्याय होतोय तर मला कोणाचा पाठिंबा मिळणार नाही आहे का? मला कोणीही नाही आहे, हे नाही आहे का?
काय झालं ते सांगा.
माझं जे दुकान होतं ते उद्ध्वस्त केलं या लोकांनी.
कुठं होतं ते सगळं सांगा ना.
दिल्ली पब्लिक स्कूल जे होती, दिल्ली पब्लिक स्कूलचा जो रोड आहे CA भवनचा, तिथे माझं रोडच्या कडेला दुकान आहे. त्या दुकानात तिथे मी शिलाई मशीनचं काम करते. शिलाई मशीनचं काम करताना ह्या लोकांनी सगळं उद्ध्वस्त करून टाकलं माझं, मला काही इंटिमेशन न देता. यांनी मला काहीतरी अवधी द्यायला पाहिजे होता. हे लोक मला मानसिक याच्यामध्ये आणून प्रेशर देऊन काय करून राहिले मला काहीच समजून नाही राहिलं. या लोकांवर काहीतरी उपाय करावं, मला काहीच सुचून नाही राहिलं.
कधी हटवलं ते दुकान?
हे काल दुपारी आले 2 वाजता आणि 2 वाजता हे सगळं ह्या लोकांनी उद्ध्वस्त केलं. मला काही सामान काढायची सुद्धा यांनी मला ही नाही दिली, वेळ नाही दिला. सगळं माझं जे कस्टमरचं सामान होतं ते सुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. मी कस्टमर कसे फेस करू माझं शिलाई मशीनचं?
नोटीस वगैरे नव्हती दिली?
यांनी मला 1 महिन्याच्या आधीपासून माझ्या मागं लागलेले आहे हे. आणि तेव्हा जेव्हा आले माझ्याकडून लिहूनसुद्धा घेतलं यांनी की तुम्ही हे खोका उचला, हे करा, नाही तर आम्ही तोडून टाकू आणि तुमच्यावर गुन्हे दाखल करू. म्हणून मी घाबरत प्रेशराईजमध्ये मी ते त्यांना लिहून दिलं. माझ्याकडे त्याचा व्हिडिओसुद्धा आहे की ह्या लोकांनी जसं जसं सांगितलं मी तसं तसं लिहिलं. आणि जेव्हा व्हिडिओ काढत होते तेव्हासुद्धा हे म्हणत होते की थांबवा, आणि मला म्हणे की मॅडम तुमचं काही होणार नाही, तुम्हाला जेव्हा होईल. हे जे चावरे साहेब आहे अतिक्रमण विभागाचे जे चावरे साहेब आहे ते मला पर्सनली भेटायलासुद्धा आले होते. त्यांनी मला याच्यात घेतलं की नाही मॅडम तुमचा खोकाला काही होणार नाही, जेव्हा हे करेल ना तर तेव्हा तुम्हाला माहिती पडेल. पण आज हे सुट्टीचा दिवस बरोबर पाहतो. मागे पण
नाही, लिगली नोटीस दिली होती का महानगरपालिकेने?
आता सध्या काही नाही दिली.
नाही नाही, पूर्वी उचलाच्या पहिले.
पूर्वी एक महिन्याच्या आधी मला त्यांनी दिली होती, तर ते 24 तासाची दिली होती अवधी. आणि 24 तासामध्ये मी म्हटल्याच्या नंतर मी खासदार मॅडमकडे गेली, नवनीत राणा मॅडमकडे, की मॅडम ही 24 तासाची अवधी दिली आहे, मी एवढ्या वर्षापासून मी पोटाच पाण्याचा प्रश्न करते आहे, रोजगार करते आहे, आणि हे लोक मला एका दिवसात मी उठवा म्हणते, तुम्ही मला अवधी द्या. तर मॅडमनी माझं म्हणणंसुद्धा ऐकून नाही घेतलं, नवनीत मॅडमनी. माझा हा व्हिडिओ पहिल्या याच्यामध्ये व्हायरलसुद्धा झालेला आहे, आत्ताचे पण माहीत आहे. कुठे अशी हे आहे की एका महिलेचा खोका तुम्ही एकदम असा तोडू शकता? एवढा तुमचा रोष आहे, तुमचं एवढी सत्ता आहे की तुम्ही सत्तेच्या जोरावर हे करता. ते अधिकारी लोक म्हणतात की आम्हाला वरून प्रेशर आहे. वरून कोणाचं प्रेशर आहे यांना? हे सगळ्यांना त्या अधिकारी लोकांनी सांगावं की कोणाचं प्रेशर आहे यांना.